भारतीय सैन्य दलाची तोतया लष्करी अधिकारी आर्मी कॅप्टन म्हणून वावरणाऱ्या एका महिलेला सैन्य गुप्तचर यंत्रणा आणि दौलताबाद पोलिसांनी गुरुवारी कारवाई करत अटक केली आहे.
दौलताबाद पोलीस स्टेशन हद्दीतील धरमपूर तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे एक तोतया आर्मी कॅप्टन लष्करी अधिकारी म्हणून वावरत असल्याचं सैन्य दलाच्या गुप्तचर विभागानं आर्मी इंटेलिजन्सला काही महिन्यांपूर्वी माहिती दिली होती. या आधारे तपासाला सुरुवात झाली. तीन महिन्यांपासून त्याच्यावर पाळत ठेवण्यात आली होती. अखेर सैन्य दलाचे गुप्तचर पथकानं गुरुवारी दौलताबाद पोलीस निरीक्षक रेखा लोंढे आणि महेश गुर्गे कर्मचारी यांनी धरमपूर येथील रुचिका अजित जैन वय वर्ष अठ्ठेचाळीस हिच्या घरी धाड टाकत तिला ताब्यात घेतलं. याच रुचिका हिनं आपण तोतया लष्करी अधिकारी कॅप्टन असल्याचं सांगितलं. पोलिसांनी घराची झडती घेतली असता कॉम्प्लेट युनिफॉर्म ज्यावर कॅप्टन रँक चे तीन स्टार आणि खांद्यावर पॅरा लिहिलेला आणि दंडावर स्पेशल फोर्स लाल रंगाचे कापडात लिहिलेले होतं. कॉम्बॅट टोपी, काळ्या रंगाचा बेल्ट, शूज, रुचिका जैन हिनं लिहिलेली नेमप्लेट यांसह संपूर्ण युनिफॉर्म, लष्करी अधिकाऱ्याचे चार ड्रेसेस सोबतच स्पेशल फोर्स पारा लिहिलेला आणि छातीवरचा चार मेडल, रिबन, काळ्या रंगाच्या चामड्याचा बेल्ट, शूज, रुचिका जैन हिनं लिहिलेली नेमप्लेट यांसह दोन स्पेशल ड्रेस, रुचिका जैन यांचा आर्मी ड्रेसवरील फोटो चिटकवलेले खोटे I card यांसह अनेक साहित्य जप्त करण्यात आले. रुचिका जैन ही इतर राज्यातली असून दहा वर्षांपासून आपल्या कुटुंबासोबत धरमपूर इथं वास्तव्यास आहे. तिनं दहा गुंठ्यात घर आणि शेजारी एक मंदिर बांधलंय. परिसरात तिला मा म्हणून संबोधतात. लष्करी सैनिक अधिकारी म्हणून तिने एक ओळख निर्माण केल्यानं तिला मानसन्मान देण्यात येऊ लागला. अनेक शाळा महाविद्यालयांमध्ये तिला प्रमुख उपस्थितीत मुलांना मार्गदर्शन करण्यासाठीही बोलवण्यात आलं होतं. अनेक शासकीय अधिकारी, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत ती कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायची. परिसरात तिनं दबदबा निर्माण केलेला होता. आता पोलीस या गुन्ह्यात तिने अजून कोणाकोणाला फसवलं आहे याचा तपास करतायत. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील बोडखे हे करत आहेत. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.